बायको अशी वागेल तर संसाराचं वाटोळं होईल. जी स्त्री आपल्या आईवडिलांचे बोलणे ऐकून सासू सासरे यांच्याशी भांडते, ज्या स्त्रीला अधिक संपत्तीची आस असते, जी स्त्री दुसऱ्या पुरुषाशी संबंध ठेवते, जी स्त्री तिच्या सासरच्या घरातून वस्तू पैसे चोरून आपल्या माहेरच्या घरी देत असते, जी स्त्री आपल्या पतीशी प्रत्येक विषयावर वाद घालत असते, जी स्त्री आपल्या पतीच्या घराकडे लक्ष देण्याऐवजी आपल्या आई वडिलांकडे लक्ष देते, जी स्त्री आपल्या पतीचा आदर करत नाही, जी स्त्री कौटुंबिक वातावरणात जुळवून घेऊ शकत नाही, जी स्त्री आपल्या सासू सासऱ्यांचा आणि सासरच्या इतर माणसांचा अजिबात आदर करत नाही, त्यांना उलट काहीही बोलत असते, जी स्त्री तुमच्या घरातील गुप्त गोष्टी बाहेरच्या लोकांना सांगते, जी स्त्री घरातील कामे सोडून शेजारी पाजारी सतत जाऊन बसते, जी स्त्री मुलाबाळांकडे संसारात लक्ष द्यायचे सोडून फेसबुक इंस्टाग्रामवर सतत बसलेली असते, नवऱ्याची कमाई थोडी असताना घरात मागण्या मोठ्या मोठ्या करते, जी स्त्री रात्री उशिरा झोपते, सकाळी उशिरा उठते आणि दिवसाही अंथरुणात लोळत पडते, अशा स्त्रीच्या घरात लक्ष्मी वास करत नाही. जी स्त्री कधीही देवपूजा करत नाही, होम हवन करत नाही, जी स्त्री स्वभावाने तापट असते आणि सतत भांडण करायला उठत असते, अशा स्त्रीच्या संसाराला कधीही यश येत नाही, संसार सुखाचा होत नाही. हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा आणि अशा नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.